आजच्या आपल्या निबंधाचा विषय आहे वाढती लोकसंख्या. लिहून घेऊ शकता. लोकसंख्या हे प्रत्येक देशाच्या विकासावर परिणाम करणारे एक महत्त्वाचे घटक आहे. योग्य प्रमाणात लोकसंख्या असणे हे देशाच्या प्रगतीसाठी आवश्यक असते. परंतु लोकसंख्या अतिवाढ झाल्यास विविध समस्या निर्माण होतात. भारत हा लोकसंख्येच्या बाबतीत चीननंतर दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे आणि लवकरच तो पहिल्या क्रमांकावर जाऊ शकतो. वाढत्या लोकसंख्येमुळे अनेक सामाजिक, आर्थिक आणि पर्यावरणीय समस्या उद्भवत आहेत. या लोकसंख्या वाढीची कारणे. सुधारित वैद्यकीय सेवा. आधुनिक विज्ञान आणि आरोग्य सेवा सुधारल्यामुळे मृत्यूदर कमी झाला, त्यामुळे लोकसंख्या वेगाने वाढत आहे. अशिक्षित समाज. अनेक लोक अजूनही कुटुंब नियोजनाचे महत्त्व समजून घेत नाहीत, त्यामुळे अधिक संख्येने मुले जन्माला येतात. लिंगसंबंधी समजुती. काही ठिकाणी मुलगाच हवा या मानसिकतेमुळे स्त्रियांवर वारंवार गरोदर राहण्याचा ताण येतो. अन्नधान्य आणि जीवनावश्यक वस्तूची उपलब्धता. शेती आणि औद्योगिक क्रांतीनंतर अन्नधान्य उत्पादन वाढल्याने लोकसंख्या वाढण्यास हातभार लागला. वाढत्या लोकसंख्येचे दुष्परिणाम. बेरोजगारी. रोजगारांच्या संधी मर्यादित असतात, त्यामुळे लोकसंख्या वाढल्यास बेरोजगारी वाढते. संसाधनावरील ताण. पाणी, अन्न, निवारा आणि इंधन यासारख्या संसाधनांचा तुटवडा जाणवतो. शैक्षणिक आणि आरोग्याच्या समस्या. जास्त लोकसंख्येमुळे शाळा, महाविद्यालय, दवाखाने यांची कमतरता भासते. पर्यावरणीय समस्या. जंगलतोड, प्रदूषण आणि हवामान बदल यांना लोकसंख्या वाढ ही मोठ्या प्रमाणात जबाबदार आहे. समस्या सोडवण्याचे उपाय. शिक्षणाचा प्रसार. लोकसंख्येवर नियंत्रण ठेवण्यासाठी शिक्षण महत्त्वाचे आहे. कुटुंब नियोजन आणि आरोग्य शिक्षण लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे. कुटुंब नियोजन धोरणे. सरकारने जनजागृती करून लोकसंख्या नियंत्रणासाठी प्रभावी उपाययोजना राबवायला हव्यात. महिलांच्या हक्कांची जाणीव. स्त्रियांचे शिक्षण आणि सशक्तीकरण वाढल्यास त्या योग्य निर्णय घेऊ शकतात. सजगता आणि प्रचार. विविध माध्यमाद्वारे लोकसंख्या नियंत्रणाचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. निष्कर्ष. लोकसंख्या वाढ ही गंभीर समस्या असून तिच्यावर त्वरित उपाययोजना करणे गरजेचे आहे.
प्रत्येकाने जबाबदारीने कुटुंब नियोजन करणे आणि संसाधनाचा सुयोग्य वापर करणे आवश्यक आहे. शिक्षण, जागरूकता आणि सरकारी धोरणांच्या मदतीने या समस्येवर नियंत्रण मिळवता येऊ शकते. संतुलित लोकसंख्या असणे हीच देशाच्या प्रगतीसाठी आवश्यक आहे. मित्रांनो, निबंध स्पर्धेसाठी हे व्हिडिओ नक्की पाहत राहा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करत पहा.